जगातला असा प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. आज आपण मीन राशीचा अभ्यास करणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिकेला चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन यांचा संबंध होय. जीवनामध्ये सर्वच गोष्टी काही मनाप्रमाणे किंवा चांगल्या घडत नाही. सुखदुःख हे जीवनाचे अविभाज्य असे भाग आहेत. व्यक्ती गरीब असो, श्रीमंत असो, संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो, कुणाला चुकत नाही. मात्र संघर्षाचं कमी अधिक प्रमाण हे व्यक्तीनुसार ठरत असतं, कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. हे देखील सत्य की ज्याचा संघर्ष जितका मोठा तितकं त्याचं यश मोठं असतं. म्हणून संघर्षापासून कधीही पळ काढू नये, संघर्षाला कधीही घाबरू नये. व्यक्ती संघर्षाकडे किंवा जीवनात येणाऱ्या परिस्थितीकडे कशा पद्धतीने बघतो हे सर्वस्वी त्याच्या मूळ स्वभावावर अवलंबून असतं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्याचा मूळ स्वभाव राशीवर अवलंबून असतो. म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या परिस्थितीचा सामना कसा करेल हे त्या व्यक्तीच्या राशीवर अवलंबून असतो. एखाद्या घटनेकडे एखादी व्यक्ती कोणत्या दृष्टीने पाहिल, काय प्रतिक्रिया देईल हे त्या व्यक्तीच्या राशीवर अवलंबून असतं. एकाच घटनेवर वेगवेगळ्या राशीचे लोक वेगवेगळी प्रतिक्रिया देतात. राशीनुसार प्रत्येकामध्ये काही गुण दोष असतात, त्यांना ओळखून आपल्यामध्ये सुधार करणं अत्यंत आवश्यक असतं. या कामी आपल्याला भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान चांगली मदत करू शकतं. खरं सांगायचं तर या विश्वात असा प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेतून प्राप्त होऊ शकत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला उपयोगी पडू शकतं. एखाद्या मोठ्या जलाशयातील पाणी आपल्या ओंजळीत येईल तितकंच आपण पिऊ शकतो. भगवद्गीतेतील ज्ञानाचं देखील अगदी तसंच आहे. हे ज्ञान एखाद्या मोठ्या जलाशयाप्रमाणे आहे. आपण फक्त आपल्या ओंजळी एवढं म्हणजे आपल्या पात्रते एवढं आत्मसात करू शकतो. मनुष्य आपल्या मूळ स्वभावानुसार वागतो. स्वभाव हा राशीनुसार ठरवतो. स्वभाव राशीनुसार आपल्यातील गुणदोष ठरत असतात. त्यांना ओळखून जो व्यक्ती आचरण करतो तोच जीवनात यशस्वी होतो. तर या कामी भगवद्गीता आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करू शकते. गीतेमध्ये राशीनुसार म्हणजे आपल्या स्वभावानुसार देखील खूप सुंदर तत्त्वज्ञान सांगण्यात आलेलं आहे. अर्थात त्याचं वर्गीकरण आपल्याला स्वतःच करायचं असतं.
गीतेतील तत्त्वज्ञानाचा आपण आपल्या बुद्धीनुसार, पात्रतेनुसार नेमकं अर्थ काढू शकतो. त्या ज्ञानाला आपल्या जीवनात अधिक उतरवू शकतो. त्यानुसार ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. माझ्या या प्रयत्नाचा जर तुम्हाला लाभ झाला, त्यातून काही प्रेरणा मिळाली, तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करायला लागलात तर माझे प्रयत्न यशस्वी झालेत असं मी समजेल. त्यामुळे आमचा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण मीन राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. राशीचक्रातील सर्वात शेवटची रास म्हणजे मीन रास होय. ही रास म्हणजे पूर्णतः करुणा आध्यात्मिक प्रवास होय. या राशीचे अधिपती गुरुदेव आहेत. गुरुदेव बृहस्पती हे ज्ञानाचे, धर्माचे कारक म्हणून ओळखले जातात. दोन विरुद्ध दिशेला पोहणारे मासे हे या राशीचं प्रतीक आहे. एक मासा भौतिक जीवनाकडे तर दुसरा आध्यात्मिक जीवनाकडे जातो. मीन राशीचं आयुष्य म्हणजे या दोघांचा संतुलित प्रवास होय. यावरून मीन राशीचा स्वभाव देखील स्पष्ट होतो. हे लोक अत्यंत भावुक, संवेदनशील, दयाळू असतात. करुणेने ओतप्रोत भरलेले असतात. सोबतच ते कल्पनाशील, सर्जनशील असतात. अंतर्ज्ञान त्यांना असतं. हे लोक अध्यात्माकडे खूप मोठी उंची गाठू शकतात. दुसऱ्यांच्या दुःखात दुःखी होतात. नव्हे ते दुसऱ्यांच्या दुःखात अक्षरशः वाहून जातात. इतरांना मदत करण्यासाठी सदैव आघाडीवर असतात. लहान गोष्टीमध्ये देव पाहतात. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे हे लोक कायम स्वप्नांमध्ये रमलेले असतात. काही वेळा ते स्वप्नांमध्ये वाहवत जातात, म्हणून या राशीला स्वप्नाळू राशी देखील म्हटलं जातं. असं असलं तरी इतर राशीप्रमाणे या राशीला देखील काही आव्हानांचा सामना नक्कीच करावा लागतो. मीन राशीचं पहिलं आव्हान म्हणजे अतिभावुकता आणि अतिभावनिकता होय. सत्यापासून पळ काढणं, स्वतःला विसरणं, त्यासोबत दुसऱ्यांची मदत करीत असताना स्वतःचं नुकसान देखील करून घेतात. कारण राशीस्वामी गुरु शिकवतो की दयेला जर ज्ञानाची साथ असेल तर ती शक्ती बनते. भगवद्गीता आपल्याला सांगते की योग सर्वत्र समान भावाने पाहतो, सर्व प्राण्यांमध्ये स्वतःला पाहतो आणि स्वतःमध्ये सर्व प्राणी पाहतो. मीन राशीचे लोक सर्वांमध्ये देव पाहतात आणि देवामध्ये सर्व जग पाहतात. प्रलय काळात जेव्हा संपूर्ण जगाचा नाश झाला तेव्हा भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला. त्यांचा हा अवतार म्हणजे मीन राशीचं प्रतीक म्हणता येईल. अवतार घेऊन त्यांनी वेदांचं रक्षण केलं, सृष्टीचं रक्षण केलं. मीन राशीचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे जगाचं रक्षण, ज्ञान संवर्धन आणि सर्वांचा उद्धार करणं होय.
करुणा, श्रद्धा आणि अंतर्ज्ञान हेच मीन राशीचं मुख्य बळ सांगता येईल. या बळाच्या साह्याने मीन राशीचे जातक जीवन व्यतीत करीत असतात. जीवनामध्ये कोणत्याही परिस्थितीचा सामना ते या बळावर करतात. भगवद्गीतेत तत्व दिलं आहे, प्रत्येक प्राण्यात परमेश्वर पहा. मीन राशीच्या जातकांचा मूळ स्वभाव त्यानुसार बांधलेला असतो. सर्व भूतस्थ आत्मान जगाला दयेने जगाला स्पर्श करणं, आध्यात्मिकतेने जगाला मार्गदर्शन करणं आणि आपल्या अंतर्ज्ञानाने इतरांना उन्नत करणं हे मीन राशीचं ध्येय असतं. मीन रास ही राशीचक्रातली शेवटची रास आहे. सर्व अनुभवांचे सार आणि अंतिम आध्यात्मिक प्रवास म्हणजे मीन रास होय. माझी एक मीन राशीची जातिका आहे. ती मनाने अत्यंत कोमळ, दयाळू, भावनिक आहे. इतरांना मदत करताना स्वतःचं नुकसान करून घ्यायची. आपल्या होणाऱ्या नुकसानपेक्षा तिला इतरांना मदत करणं अधिक योग्य वाटायचं. मित्रमैत्रिणी, नातेवाईक अशा सर्वांच्या समस्या ती आपल्या खांद्यावर घ्यायची. त्यामुळे साहजिकच ती कधीतरी थकून जायची. तिला स्वतःसाठी वेळ उरायचा नाही. मग तिच्या मनात अनेकदा प्रश्न यायचा की मी सर्वांसाठी एवढं करते, पण माझं स्वतःचं सुख कुठे आहे? माझ्याकडे मार्गदर्शनासाठी येताना तिचा तोच प्रश्न होता. मी तिला भगवद्गीतेतील श्लोक सांगितला, योगक्षेमं वहाम्यहम. भगवान म्हणतात, जे भक्त माझ्यावर मनापासून विश्वास ठेवतात त्यांचं योग्य क्षेम मी स्वतः सांभाळतो. तिला ते पटलं. तिच्या लक्षात आलं की सगळ्यांना वाचवणं, सगळ्यांची समस्येतून सुटका करणं हे काही तिचं काम नाही. ते भगवान स्वतः सांभाळतील. तिचं काम म्हणजे प्रेम, कर्तव्य पूर्ण करणं, यासोबत स्वतःची काळजी घेणं. त्यानुसार तिने स्वतःच्या सीमा आखून घेतल्या. इतरांची मदत करायची, पण त्यासोबत स्वतःचं आरोग्य आणि वेळ देखील सांभाळायची. थोडक्यात तिने आपल्या जीवनात सर्व गोष्टींचं संतुलन निर्माण केलं, ज्यामुळे तिचं मन अधिक आनंदी झालं. तिच्या लक्षात आलं की प्रेम द्यावं पण स्वतःला विसरू नये. देव सर्वांचं संरक्षण करण्यासाठी आहे. मीन राशीसाठी भगवद्गीतेत एकच तत्त्वज्ञान आहे की करुणा आणि प्रेम हे दैवी गुण आहे, परंतु स्वतःची काळजी घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय, तर आपल्यातील सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी स्वतःला ओळखायला यायला हव्यात. जेव्हा आपण त्यांना ओळखू शकू तेव्हाच स्वतःमध्ये योग्य ते बदल करू शकू. कारण केवळ ओळख करून फायदा नाही, केवळ प्रश्न माहीत असून उपयोग नसतो. त्या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करणं महत्त्वाचं आहे. ते उत्तर आपल्याला भगवद्गीतेच्या माध्यमातून प्राप्त होऊ शकतं. खरं सांगायचं तर आयुष्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यातून प्राप्त होऊ शकतं. शिवाय भगवद्गीता आपल्याला संस्कृतीशी, धर्माशी, अध्यात्माशी आणि आपल्या मूळ संस्काराशी जोडून ठेवू शकते. म्हणून प्रत्येकाने गीतेचा अभ्यास करायला हवा, त्यातील तत्त्वज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करायला हवा. आजच्या आधुनिक काळात तर ते अधिक सोपे झाले आहे, कारण आज भगवद्गीतेचा अर्थ साध्या सोप्या भाषेत देखील अगदी सहजरित्या उपलब्ध होऊ शकतो. ते ज्ञान आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जीवन अधिकाधिक सुंदर, समाधानी, शांतीपूर्ण बनू शकेल. तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. अशा प्रकारे मीन राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात आपण ज्योतिषशास्त्रातील एखाद्या नवीन विषयासह पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.